नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे व्रत करणाऱ्या महिलांनी या महिन्यात हे एक काम अवश्य करावे. ही खूप महत्त्वाचे काम आहे, अत्यंत महत्त्वाचे काम आहे आणि या कामाने माता लक्ष्मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न होईल. माता लक्ष्मी कृपा करेल आणि कोणत्याही गोष्टीची कमी तुमच्या घरात होऊ देणार नाही. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यात विवाहित महिला गुरुवारचे व्रत करत असतात किंवा काही महिला करत नाही, त्यांना जमत नाही. तर ज्यांनी केले असतील आणि ज्यांनी नाही केले असतील त्यांनी सुद्धा हे काम अवश्य करावे. आता बरेचशा महिला गुरुवारचे व्रत करतात तेव्हा शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात, समाप्ती करतात आणि त्यावेळेस विवाहित महिलांना 6, 9, 11 अशा संख्येत घरी बोलावून त्यांची ओटी भरून त्यांना खिरेचा प्रसाद देत असतात. अशा पद्धतीने मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. पण यासोबतच मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्याही दिवशी किंवा गुरुवारच्या दिवशी हे एक काम अवश्य करावे. हे काम म्हणजेच कुमारिका मुलींना जेवण द्यावे. 9 मुलींना घरी बोलवावे आणि त्यांना खिरेचा प्रसाद द्यावा किंवा काहीही जेवण करून त्या 9 मुलींना पोटभर जेवण द्यावे आणि त्यासोबतच त्यांना भेट स्वरूपात कोणतीही वस्तू तुम्ही देऊ शकतात. अशा रीतीने कुमारिका मुलींना तुम्ही घरी बोलवावे. 9 मुलींना घरी बोलावणे शक्य नसेल तर एका मुलीला घरी बोलावून त्यांना खिरेचा नैवेद्य किंवा काही दुसरे जेवण त्यांना दिले, पोटभर जेवण त्यांना दिले आणि त्यांच्या पाया पडल्या आणि नंतर एखादी सप्रेम भेट म्हणून एखादी वस्तू दिली. वस्तूमध्ये काही तुम्ही देऊ शकतात, जसं सजावटीचा सामान असतो किंवा काही बांगड्या असतात, टिकल्या असतात किंवा काही मेकअपचा सामान असतो, मेहंदीचा कोन असतो किंवा चुनरी असते. तुम्ही अशा पद्धतीने काहीही एक वस्तू तुम्ही त्या मुलीला देऊ शकतात किंवा वस्तू जमली नाही तर 11-21 दक्षिणा त्या मुलीला देऊ शकतात आणि तिला पोटभर जेवण देऊ शकतात. नंतर पाया पडून तिचा आशीर्वाद घ्यावा. असं समजावे की लक्ष्मी तुमच्या घरात आलेली आहे आणि तिला पोटभर जेवण तुम्हाला द्यायचे आहे. तर मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्याही दिवशी कुमारिका मुलींना घरी बोलावून नक्की पोटभर जेवण द्यावे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.